काय सांगाल, आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक आहे, तीन दिवस झाले मार्केट बंद होतं, कशा प्रकारे आवक आहे, शेतकऱ्यांचं नुकसान, व्यापाऱ्यांचं नुकसान झाले, काय सांगाल?
आवक तर तीन दिवसाची आवक आज एक प्रमाणे झाले. काल पण माल मार्केटच्या बाहेर विकला गेला, पण मार्केट काय गिऱ्हाईक चाललं नाही. आज दोन दिवसापासून शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं मालामध्ये. मालची आवक वाढली आणि बाजार लय कमी आले खाली. तीन दिवसापूर्वी काय बाजार होती, ज्या मालाला तीन दिवसापूर्वी वीस रुपये बाजार होती, आज डायरेक्ट बाजार दहा रुपयावर आले. मालाचं नुकसान तर खूप झालं आहे शेतकऱ्यांचं. हे मराठाच्या आंदोलनामुळे खूपच नुकसान झालं मार्केटमध्ये. आवक पण वाढली आहे आणि अं, शेतमालाची आवक वाढली आणि आवक काय हे बाजार कमी आले.
तुम्हाला किती तोटा सहन करावा लागला याच्यामध्ये?
तरी आम्हाला दोन दिवसामध्ये आम्हाला ले ले तोटा सहन करावा लागला. माझं का हे माल भरपूर होता, अख्खा माल रिटर्न आला एक्सपोर्टचा माल. हे चाळीस रुपये किलोचा माल आहे, पण आता गिराक दहा रुपये बारा रुपये मागते. हे एक्सपोर्टचा माल टोटल रिटर्न आला आहे. आता हे सर्व तोटा आम्हाला सहन करावा लागेल. शेवटी त्याला ना इलाज आहे, काय करता येणार नाही. आरक्षणचा विषय होता, त्याचा विचार काय करता येणार नाही. माझं नाव अजय अग्रहरी.
Sir, काय सांगाल, आज किती गाड्यांची आवक आहे आणि काय सांगाल?
चारशे साडेचारशे गाड्यांची आज आवक आहे आणि काही काल माल पण शिल्लक राहिला होता, त्यामुळं दोन तीन दिवस माल नव्हता इथं, कारण माल जे दोन दिवस मार्केट बंद होतं. काल मार्केट चालू केलं अचानक, पण आतमध्ये एंट्री नसल्यामुळं बाहेर मग लोकांनी माल कमी जास्त विकले. काही माल शिल्लक राहिले ते मार्केटमध्ये परत आणून आज ते विकले. डबल माल झाले, माल कमी जास्त विकून टाकले लोकांनी.
काय नुकसान झालं का त्याच्यामुळे? काय
नाशिवंत माल नुकसान होतंच आहे, त्यामुळं क- कमी जास्त माल लोकांना विकावा लागला.
आपलं नाव सर?
आबासाहेब कुंभारकर.